हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. अडतीसावा श्लोक आपण वाचत आहोत. त्याचं तात्पर्य तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जेव्हा मनुष्य आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार करतो तेव्हा त्याला सर्व भौतिक कर्मांचा आणि सर्व प्रकारच्या तथाकथित भौतिक सुखांचा त्याग करणे आवश्यक आहे. तर पहिल्याच ओळीत तात्पर्यात म्हटलं उन्नतीचे दोन मार्ग आहेत. पहिलं काय आहे, भौतिक बाबतीत म्हणजे भौतिक गोष्टीमध्ये प्रगती करणं, आणि दुसरा मार्ग आहे आध्यात्मिक गोष्टींमध्ये आध्यात्मिक मार्गात प्रगती करणं. तर आता प्रभुपाद आध्यात्मिक मार्गाबद्दल आपल्याला या आता पुढच्या तिसऱ्या ओळीपासून समजवत आहेत. तर हा व्यक्ती काय करतो आहे, आध्यात्मिक मार्गाचा त्यांनी स्वीकार केला आहे, तर त्यात तो इंद्रिय तृप्ती करत नाहीये. बघा इकडे दिलंय, सर्व भौतिक कर्मांचा आणि सर्व प्रकारच्या तथाकथित भौतिक सुखांचा त्याला त्यामध्ये त्याग करणे आवश्यक असते. म्हणजे तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कोणतंच कार्य करत नाही. आध्यात्मिक मार्गासाठी ही गोष्ट करणं आवश्यक आहे. पुढे वाचते, जर महत्वाकांक्षी योगी अपयशी झाला तर तो वरकरणी दोन्ही दृष्ट्या गमावतो. अर्थात तो भौतिक सुखाचाही भोग घेऊ शकत नाही किंवा आध्यात्मिक यशप्राप्तीचा आनंदही उपभोगू शकत नाही. तर एक तर आपण जाणलं की हा जो आध्यात्मिक मार्गातला व्यक्ती आहे तो इंद्रिय तृप्ती करत नाहीये, म्हणजे त्याने पूर्णपणे इंद्रिय संयम केलेलं आहे. आणि तो कसा आहे, महत्वाकांक्षी आहे योगी, तो प्रयत्नशील आहे, पण त्या मार्गामध्ये त्यांनी काय केलं आहे, अपयश प्राप्त केलेलं आहे. तर का बरं तो अपयशी होतो आहे, कारण की तो योग त्याच्या कार्यातून भ्रष्ट झालाय. त्यांनी ते जो अष्टांग योग योग करतो आहे तो पूर्ण तो करू शकला नाहीये. तर मग त्यांनी काय होतं इथे दिलंय की तो दोन्ही दृष्ट्या वरकरणी दोन्ही दृष्ट्या गमावतो. म्हणजेच काय केलं आहे, त्याला स्वर्ग सुख भौतिक सुखाचाही त्याला भोग मिळत नाही. म्हणजेच काय आहे, त्याला स्वर्ग सुख पण मिळत नाही.
कारण त्याची तशी अपेक्षाच नव्हती. तो योग पद्धतीचं आचरण स्वर्ग सुख प्राप्त करण्यासाठी करतच नव्हता. आणि दुसरं म्हटलंय किंवा आध्यात्मिक यशप्राप्तीचा आनंदही उपभोगू शकत नाहीये. का बरं? कारण तो तर अपयशी झाला आहे ना, आणि म्हणून यशप्राप्तीचा आनंद त्याला प्राप्त होत नाही. तर पुढे म्हटलंय त्याला कोणतेही स्थान नसते आणि तो एखाद्या छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे असतो. तर <clears throat> जे उदाहरण अर्जुन इथे या श्लोकात देतो आहे त्याचं स्पष्टीकरण इथे प्रभुपाद देत आहेत की असा हा जो ढग आहे तो कसा आहे, त्याला कोणतंच आकाशात स्थान नाहीये. तर हे सुरेखरित्या प्रभुपाद समजवतात, ते वाचूया पुढे. आकाशामधील एक ढग कधी कधी लहान ढगापासून सुटतो आणि मोठ्या ढगाला जाऊन मिळतो, परंतु जर हा ढग मोठ्या ढगाला मिळू शकला नाही तर तो वाऱ्याने वाहून जातो आणि अनंत प्रचंड अशा आकाशात अस्तित्वहीन होतो. पुढे वाचूया. ब्रह्मणः पथी, शेवटचे शब्द आहेत. हा आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे. ब्रह्मण म्हणजे ब्रह्मप्राप्ती, पथी म्हणजे मार्ग. तर आध्यात्मिक साक्षात्कार होणं म्हणजे काय, तर आपण जाणतो की आपण श्रीमद भागवतम मध्ये ही चर्चा आधी पण केली आहे की भगवत साक्षात्काराच्या तीन भगवत साक्षात्कार हा तीन पायऱ्यांमध्ये होतो. त्याला म्हटलं जातं, पहिली पायरी म्हणजे ब्रह्मन साक्षात्कार, परमात्मा साक्षात्कार आणि सर्वात उच्च साक्षात्कार आहे तो भगवान साक्षात्कार. याबद्दल आता प्रभुपाद समजवतायत, पुढे वाचत जाऊया. आणि हा साक्षात्कार मनुष्याने आपण स्वरूपतः आध्यात्मिक आहोत आणि ब्रह्म, परमात्मा व भगवान या स्वरूपात प्रकट होणाऱ्या भगवंतांचे अंश आहोत हे जाणल्याने होतो. तर हे थोडं समजून घेऊया की एक तर काय आहे की आपण भगवंतांचे अंश आहोत हे जाणल्याने आपल्याला हा आध्यात्मिक साक्षात्कार होतो. तर एक तर काय आहे जाणणं की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे, ही सुरुवात आहे आध्यात्मिक ज्ञानाची. आणि भगवत साक्षात्काराचे तीन स्तर आहेत, पायऱ्या आहेत. त्यात पहिला आहे ब्रह्म. तर ब्रह्मला ब्रह्मन पण म्हटलं जातं. तर <clears throat> भगवान श्रीकृष्ण आध्यात्मिक जगतात गोलोक धामामध्ये विराजमान आहेत, तिथे नित्य लीला करतात आणि त्यांच्या शरीरातनं दिव्य असं तेज प्रकाश सतत बाहेर पडत असतो आणि तो सर्वत्र पसरलेला असतो. तर त्या तेजाला, त्या प्रकाशाला ब्रह्मज्योती म्हणतात. त्यालाच ब्रह्म किंवा ब्रह्मन पण म्हणतात.
तर जे ज्ञानी लोक आहेत ते केवळ या ब्रह्मज्योतीलाच सर्वश्रेष्ठ मानतात. त्यांच्या दृष्टीने काय परमसत्य म्हणजे हा प्रकाश आहे एवढं. पण <clears throat> जे योगी जन आहेत ते आपल्या हृदयातील परमात्म्यावर ध्यान केंद्रित करतात आणि ते जाणतात की हे परमात्मा आहेत ते प्रत्येक जीवाच्या हृदयात आहेत. <clears throat> तर पहिला आहे ज्ञानी जो ब्रह्मन जाणतो. जो योगी आहे तो जाणतो की भगवंत परमसत्य जे भगवंत आहेत त्यांच्या शरीरातून निघणारा प्रकाश आहे तो म्हणजे ब्रह्मज्योती आहे आणि असे परमात्मा आहेत ते सगळ्यांच्या हृदयात राहतात, एवढंच त्याला माहिती आहे. पण जो भक्त आहे तो आणखीन वरचा स्तर जाणतो, म्हणजे भगवत साक्षात्कार. तो जाणतो की भगवंत भगवान श्रीकृष्ण हे सत चित आनंदमय असं विग्रह दिव्य रूप आहेत, ते भगवत धामात राहतात आणि त्यांच्या शरीरातला प्रकाश म्हणजेही ब्रह्मज्योती आहे आणि भगवंतांचं एक विस्तारित रूप पुरुष अवतार क्षीरोदक्षाई विष्णू हे या भौतिक जगतात प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीराच्या हृदयात राहतात. हे सगळं ज्ञान या भक्ताला असतं आणि तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून हे ज्ञान प्राप्त करतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनात वैदिक शास्त्राचं नियमितपणे रोज तो श्रवण करतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार तो सुरेखरित्या भक्ती करतो, भक्तिमय जीवन जगतो. <clears throat> आणि तो जाणतो की मी स्वरूप पण तो जाणतो की भगवंत दिव्य आहेत, त्यां सच्चिदानंद विग्रह आहे, त्यांनी त्यांचाच मी एक अंश आहे, मी सुद्धा सच्चिदानंद आहे आणि अशा भगवंतांचा मी एक छोटासा अंश आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. मी अशा भगवंतांचा, भगवान श्रीकृष्णांचा मी अंश आहे, ते मी त्यांचा नित्य दास आहे आणि ते माझे स्वामी आहेत आणि मी त्यांची सेवा केली तरच संतुष्ट होईन. हे सगळं जाणणं म्हणजे काय आहे, आध्यात्मिक साक्षात्कार होणं. आणि साक्षात्कार झाल्यावर भगवंतांची भक्ती पण तो व्यक्ती करतो. आता हे एवढं जाणलं, आता पुढे जाणूया. भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत आणि म्हणून जो परमपुरुषाला शरण जातो तोच यशस्वी योगी होय. तर एक तर आपल्याला कळलं की परमसत्य हे कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि परमसत्य भगवान जे आपल्या सगळ्यांचे स्वामी आहेत, या सगळ्या जगताचे निर्माणकर्ते आहेत, नियंत्रक आहेत, तर अशा भगवंतांना शरणागत होणं म्हणजेच काय आहे, सर्वात उत्तम कार्य आहे. आणि असं जो योगी करतो तो योगी काय आहे, यशस्वी योगी आहे. ब्रह्म आणि परमात्मा साक्षात्काराद्वारे या जीवन ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी अनेकानेक जन्म घ्यावे लागतात. बहुनाम जन्मनाम अंते. म्हणून दिव्य साक्षात्काराचा प्रत्यक्ष आणि परमश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण भावना होय. तर इथे प्रभुपाद आपल्याला एक श्लोक देत आहेत सात पॉइंट एकोणीस. यामध्ये म्हटलं आहे बहुनाम जन्मनाम अंते. तर जे लोक आहेत ते ज्ञान मार्ग आणि अष्टांग योग मार्ग ह्याचा अभ्यास करता आहेत, तर त्यांचा हा मार्ग जो आहे तो काय खूप दूरचा, खूप लांबचा मार्ग आहे. यशस्वी होण्यासाठी त्यांना बहुनाम जन्म, खूप सारे जन्म घ्यायला लागतात <clears throat> आणि त्यानंतर ते भगवंतांना शरणागत होतात. पण जो व्यक्ती काय इथे दिलं आहे कृष्ण भावना भक्ती योग करतो आहे, तर जो व्यक्ती काय करतोय अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून भक्तांकडून वैदिक शास्त्राचं श्रवण करतो आहे, तर मग तो आपली स्वतःची स्वरूप स्थिती, मी भगवंतांचा नित्य दास आहे हे जाणतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांची विविधरित्या सेवा करतो. आणि ध्येय काय आहे भक्ताचं? भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणं. आणि त्यामुळे हा जो भक्ती मार्ग आहे, कृष्ण भावना भावित होणं आहे, हा कसा आहे? परमश्रेष्ठ मार्ग आहे आणि दिव्य साक्षात्काराचा प्रत्यक्ष मार्ग आहे. भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळं काही दिव्य आहे. त्यामुळे दिव्य अशा भगवान श्रीकृष्णांचं जेव्हा व्यक्ती नामस्मरण करतो रोज नियमितपणे, तर तो दिव्यत्वाची अनुभूती करायला लागतो. भगवंत दिव्य आणि त्यांच्या सेवा करणं हे दिव्य कार्य आहे. तशा भगवंतांच्या विविध सेवांमध्ये जेव्हा मनुष्य लागतो तेव्हा तो एक वेगळंच असं सुंदर आध्यात्मिक सुख प्राप्त करायला लागतो आणि भगवंतांचं दर्शन घेतो. भगवंतांना दाखवलेला जो नैवेद्य आहे त्याचा प्रसाद जो मिळतो, कृपा प्रसाद भगवंतांचा, तो प्राप्त करतो. अशा रीतीने हा जो भक्त आहे तो भगवंतांचा साक्षात्कार करतो. अगदी भगवंतांचं दर्शन घेताना, भगवंतांची सेवा करताना त्याला वैदिक शास्त्राचं नेहमी श्रवण केल्यामुळे त्याला जाणीव असते की भगवंतांचं जेव्हा मी नाम जप करतो आहे तेव्हा माझे भगवान श्रीकृष्ण मी केलेला नामजप स्वतः ऐकता आहेत. मी त्यांची जी सेवा करतो आहे ती सेवा मोठ्या प्रेमाने मी करतो आहे, तर भगवंत त्या सेवेचा स्वीकार करतात. कारण माझे भगवंत कसे आहेत? भावग्राही जनार्दन आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांचा अनुभव, त्यांची सेवा करून मिळणारा जो आनंद आहे तो कृष्ण भावनेमध्ये, भक्ती योगामध्ये मनुष्य प्राप्त करू शकतो आणि मनुष्य जन्म सार्थक करू शकतो. तर मनुष्य जन्म सार्थक करणं म्हणजे काय आहे? भगवान श्रीकृष्णांची योग्यरित्या भक्ती करून, त्यांची सेवा करून, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून बाहेर पडून भगवंतांच्या सेवेत भगवद्धामात जाणं. तर भगवंतां भगवंतांच्या इच्छेनुसार, आज्ञेनुसार हा भक्त कार्य करतो आणि तोच हा जो भक्ती योग आहे तो परमश्रेष्ठ मार्ग आहे. तर आपला हा अडतीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.